शांती सैनिक म्हणून सेवा करताना महिला आणि मुलींच्या संरक्षणासाठी दिलेल्या योगदानाबद्दल भारतीय लष्कराच्या मेजर राधिका सेन यांना संयुक्त राष्ट्र मिलिटरी जेंडर ॲडव्होकेट ऑफ the year पुरस्कारानं काल गौरवण्यात आलं. तर हुतात्मा शांती सैनिक धनंजय कुमार यांचा हॅमरस्कजॉल्ड पदकानं मरणोत्तर सन्मान करण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघाचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आव्हानात्मक स्थितीत कार्यरत राहून योगदान देणाऱ्या शांती सैनिकांचा हा गौरव असल्याचं राधिका सेन यांनी हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर आपल्या भाषणात सांगितलं. या निमित्तानं महिलांचं शिक्षण, आरोग्य तसंच लहान मुलांसाठी कार्य करण्याची संधी मिळत असल्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. सेन यांनी काँगो प्रजासत्ताकमधल्या मोहिमेमध्ये शांती सैनिक म्हणून योगदान दिलं आहे. हिमाचल प्रदेशच्या असलेल्या राधिका सेन बायोटेक विषयातल्या अभियंता आहेत. पदव्युत्तर पदवीचं शिक्षण घेत असताना त्या कमांडर म्हणून नियुक्त झाल्या. दक्षिण सुदानमध्ये संयुक्त राष्ट्रांसोबत काम करणाऱ्या मेजर सुमन गवानी यांच्यानंतर हा सन्मान मिळवणाऱ्या सेन या दुसऱ्या भारतीय शांती सैनिक ठरल्या आहेत.